पद्धतीने असं छानपैकी पार्सल पॅक केलं जातं, व्यवस्थित मोजमाप करून दिलं जातं, कोड वाईज मिळवलं जातं. आता या साईडला तुम्ही बघू शकता, नवीन बिझनेस जर स्टार्ट करायचा असेल तर त्यांनाही कन्व्हिन्सिंग म्हणजे सांगितलं जातं की कशा पद्धतीने ते बिझनेस स्टार्ट करू इच्छितात. म्हणजे मलाई सारखं तुम्हाला हे मटेरियल मिळणार, अगदी सॉफ्ट मटेरियल तुम्हाला मिळून जाणार, ऑल ओव्हर प्रिंटेड आहे. जय महाराष्ट्र मंडळी, कशा आहात? स्वस्त आणि मस्त असाल. मी तुमची मैत्रीण वैशाली चौहान पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली. तुम्ही बघू शकता, ओळखलं असेल की नक्की आपण Jalan Mega Mart मधून आहोत. तर मंडळी, तुम्हाला हर एक कलेक्शन तुम्ही बघत असता, प्रॉडक्ट बघत असता, तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट लिहा. कमेंट सर्वात मेन आहे. काय असतं ना मंडळी, तुमच्या मनात जे पण प्रश्न असेल किंवा प्रॉडक्ट नेक्स्ट व्हिडिओ मध्ये कुठलं बघायचं ते मला तुम्ही नक्की सांगा. कमेंट करणं तुमचं खूप माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे तुम्ही मला कमेंट करा की नेमकं तुमच्या मनात काय चाललंय. त्याच्यामुळे मी नेक्स्ट तुमच्या प्रश्नाचे उत्तरही देईल आणि तुम्हाला म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ कुठला बघायचा आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर म्हणजे आज मी स्पेशल तुम्हाला साडीचा टूर करणार आहे. म्हणजे की स्पेशल जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल, वाटते बिझनेस स्टार्ट करावा, छोट्यात छोटं अमाऊंट स्टार्ट म्हणजे इन्व्हेस्टमेंट करून बिझनेस स्टार्ट करायचा, तर मंडळी तुमच्यासाठी साडीचा बिझनेस बेस्ट असतो. म्हणजे हे सगळ्यांनाच माहिती आहे. आता ऑल ओव्हर म्हणजे आता सुरतमध्ये टेक्स्टाईल मार्केट एवढे आहेत की तुम्ही कन्फ्युज होऊन जाता की नेमकं कुठल्या मॅन्युफॅक्चर सोबत कनेक्ट व्हा. तर मंडळी तुमच्यासाठी Jalan Mega Mart खूप बेस्ट असणार आहे, मी सांगते म्हणून नाही. तुम्ही बघू शकता या साईडला या पद्धतीने असं छानपैकी पार्सल पॅक केलं जातं, व्यवस्थित मोजमाप करून दिलं जातं, कोड वाईज मिळवलं जातं, जेणेकरून कस्टमरला कुठलीही चुकीची गोष्ट जाऊ नये. तुम्ही या पद्धतीने बघू शकता, छानपैकी बॉक्स पॅकिंग तुम्हाला मिळणार आहे. या पद्धतीने तुम्हाला कागदाची जर तुम्हाला पॅकिंग पाहिजे असेल तर तेही तुम्हाला इथे मिळून जातं. अगदी व्यवस्थित पॅकिंग करून मिळलं जातं. कस्टमरला कुठलीही चुकीची गोष्ट जाऊ नये हे सर्वात पहिले आमचं Jalan Mega Mart लक्ष देतं. तर म्हणजे तुम्ही बघू शकता बॅक साईडला भरभरून पार्सल आहे. तर तुम्हालाही जर असं बिझनेस स्टार्ट करण्याची इच्छा असेल तर नक्की तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा. तर तुम्ही कसे येऊ शकता, Surat स्टेशन पासून फक्त 2 किलोमीटर आहे. Raghukul Textile Market या 17 नंबर लिफ्टने सरळ 4था फ्लोअर तुम्हाला Jalan Mega Mart मिळणार आहे. आता मी तुम्हाला हळूहळू दाखवत चालते की Jalan Mega Mart मध्ये काय काय आहे किंवा काय नाहीये. म्हणजे काय नाहीये हा प्रश्नच नाही, म्हणजे सगळ्या वस्तू तुम्हाला सगळे प्रॉडक्ट एका छताखाली मिळत असत. या साईडला तुम्ही बघू शकता बिलिंग काउंटर आहे, तर इथे बिलिंग केलं जातं आणि ऍक्च्युली कस्टमरचं पर्चेसिंग चाललं आहे. तर कस्टमर म्हणजे पर्चेसिंग झाली वाटतं मोस्टली, यांचं बिल पण बनलेलं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने बिल लावलं जातं की कस्टमर कुठल्या कस्टमरचं आहे किंवा नाहीये ते पण त्यात तुम्हाला डिटेल समजवली जाते. सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावं लागतं. या साईडला तुम्ही बघू शकता नवीन बिझनेस जर स्टार्ट करायचा असेल तर त्यांनाही कन्व्हिन्सिंग म्हणजे सांगितलं जातं की कशा पद्धतीने ते बिझनेस स्टार्ट करू इच्छिता, त्यांनाही गाईडन्स दिली जाते. काय असतं ना, कस्टमरचा सर्वात मोठा प्रश्न असतो बिझनेस स्टार्ट केला मी पण त्याच्यात काय काय व्हरायटीज ठेवू. प्रत्येकाच्या मनात येतं की नेमकं काय काय व्हरायटीज ठेवू. तर तुम्ही एकदम बिनधास्तपणे इथे तुम्हाला सजेशन दिलं जातं की तुम्ही कुठल्या प्रकारचं क्लॉथ ठेवू शकतात, म्हणजे कपडा कुठला ठेवू शकतात किंवा रेंज कशी ठेवू शकतात ते तुम्हाला सांगितलं जातं.
हे असणार आहे आपलं प्रिंटेड साडीचं कलेक्शन. तुम्हाला प्रिंटेड साडीचे कलेक्शन तुम्हाला स्टार्टिंग सांगू तर फक्त 96 रुपयापासून स्टार्टिंग होते. अगदी सुंदर आहे. तुम्हाला बघू शकता आता कस्टमराची डील झाली आहे वाटतं, कस्टमरांना दाखवलं गेलं तर या पद्धतीने व्यवस्थित समजून सांगितलं जातं. प्रिंटेड साड्या असो किंवा फॅन्सी साड्या असो, अगदी वेगवेगळ्या साड्याही तुम्हाला इथे मिळत असतात. अगदी छान छान कलेक्शन आहे. आपण एक एक करून बघणार आहोत, टूर करणार आहोत. तर जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर याच्यासाठी मी तुम्हाला सांगते की तुम्ही मला कमेंट करा. व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणतात बघतात, पण नेमकं तुम्ही मला कमेंट करा. कमेंट करणं खूप महत्वाचं आहे. मला तुमचं कमेंट मला महत्त्वपूर्ण आहे मंडळी, कारण तुम्ही कमेंट करणार तेव्हाच मला कळणार आहे. अगदी छान छान कलेक्शन असतात. आता प्रिंटेडमध्ये आता आहेरांसाठी असे कलेक्शन लागतात. हे बघा, जॉर्जेट मटेरियलमध्ये अगदी स्मूथ आणि एकदम म्हणजे मलाई सारखं तुम्हाला हे मटेरियल मिळणार. अगदी सॉफ्ट मटेरियल तुम्हाला मिळून जाणार. ऑल ओव्हर प्रिंटेड आहे. प्रिंटेड जे स्टार्टिंग मी तुम्हाला सांगितले आहे मंडळी, तेच तुम्हाला इथं आल्यानंतर दाखवलं जाणार आहे. आपल्याकडे काय असतं, आपल्याकडे जे चालणार आहे आपण तेच ठेवणार आहे. काही म्हणजे दुकानदार विकण्याच्या मागे लागतो असं नका करू की त्यांनी दिलं म्हणजे आपण घेऊन घेतलं. आपणही त्यांना सजेशन करा की आमच्या एरियात किंवा आमच्या दुकानात हे चालेल किंवा नाही चालणार. हे काउंटर तुम्हाला कॉटन सिल्कचं भेटणार आहे. कॉटन सिल्कच्या साड्या 207, 218 या पद्धतीने तुम्हाला मिळत असतात. तुम्ही बघू शकता छानपैकी बांधणी प्रिंटमध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. सीओडीची फॅसिलिटीज आहे, त्याच्यानंतर व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज आहे, सर्व तुम्हाला फॅसिलिटीज आहे. तुम्ही घरी बसल्याही सगळे कलेक्शन मागू शकता. या साईडला तुम्ही बघू शकता कस्टमरांना पण असं डील केलं जातं, कस्टमरांना व्यवस्थित समजवलं जातं. ते कुठूनही येऊ, आंध्रा असो, UP हो, साऊथ असो किंवा MP असो, बिहार असो, कुठल्याही स्टेटचं कस्टमर आल्यानंतर त्यांना व्यवस्थित डील केली जाते आमच्याकडे. या साईडला तुम्ही बघू शकता बंच मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने बंच तुम्ही घेऊ शकता. जसं हे 8 पीस आहे, 2, 4, 6 आणि 8, 8 पीस तुम्हाला कंपल्सरी सगळे सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. सिंगल पीस मध्ये डील नाही करत म्हणजे सर्वात मेन तुम्हाला मी ही गोष्ट सांगते, बरेचसे व्ह्युअर्स असतात की मॅडम आम्हाला एक पीस पाहिजे, 2 पीस पाहिजे, म्हणजे आम्ही सिंगल पीस मध्ये डील नाही करत. अगदी मॅन्युफॅक्चर रेट मध्ये तुम्हाला सगळे कलेक्शन मिळत असतात. अगदी छान छान कलेक्शन आहे. स्पेशल बांधणी हवं असेल तर तुम्ही बांधणीचं पण कलेक्शन घेऊ शकता. जसं या पद्धतीने तुम्हाला पाऊच पॅकिंग मिळणार आहे विथ कॅटलॉग. अगदी छान आणि अगदी सुंदर तुम्हाला कॅटलॉग पीस मिळणार आहे. या पद्धतीने तुम्हाला कलर चार्ट मिळत असतात. जे तुम्हाला कॅटलॉग मध्ये आहे तेच तुम्हाला इथे मिळणार आहे, कारण आमच्याकडे फ्रॉडचं कुठलंही सिस्टम नाहीये. म्हणजे कान खोलून आणि नीट ऐका, आमच्याकडे फ्रॉडचं काहीही सिस्टम नसणार आहे. तुम्ही जे पण इथून कलेक्शन परचेस करता सेट वाईज तुम्हाला कलेक्शन मिळत असतात. व्हिडिओ कॉलने जर तुम्ही घेत असाल, वाटते व्हिडिओ कॉलने बघावं तर व्हिडिओ कॉलमध्ये जे तुम्ही माल इथून परचेस करणार तेच तुम्हाला मिळणार आहे. सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. तुम्हाला वाटते डायरेक्टली जावं तर Surat स्टेशन पासून फक्त 2 किलोमीटर आहे. सरळ Raghukul Textile Market आहे, 17 नंबर लिफ्ट सरळ चौथ्या फ्लोअरवर तुम्हाला Jalan Mega Mart मिळणार आहे. या साईडला तुम्ही बघू शकता कॅटलॉग पीसेस. कॅटलॉग पीसेस तर खूप डिमांडेड आहे. प्रत्येक दुकानदार किंवा प्रत्येक व्यापारीला इच्छा असते की आम्ही जसं लूज पॅकिंग ठेवतो त्याच्यासोबत आम्हाला बॉक्स पॅकिंग हवी असते. तर बॉक्स पॅकिंग तुम्हाला अगदी छान असं या पद्धतीने तुम्हाला पॅकिंग मिळणार आहे.
हे बघू शकता Jalan Mega Mart, म्हणजे चारही कडे तुम्हाला जालान मेगा मार्टच दिसणार आहे. हीच एकच चिन्ह असतं मॅन्युफॅक्चरचं. मंडळी सगळे तुम्ही बरेचसे व्हिडिओ बघतात, बऱ्याच सुरतमधले टेक्सटाईलचे युट्यूब चॅनलचे जे आहे तुम्ही सर्च करत असता, सगळेच म्हणतात आम्ही मॅन्युफॅक्चर आहे. मंडळी हे तुम्ही बघू शकता तुमच्या समोर आहे. आणि बरेचसे व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत असते की व्हिडिओचे जे फॅक्टरी असते जिथं आमचा माल किंवा जे आमचं प्रॉडक्ट बनतं तिथलेही मी व्हिडिओ आणत असते की तुम्हाला अजून जास्त ट्रस्ट व्हावं. त्याच्यामुळे एका ट्रस्टेबल कंपनी सोबत जुडा. बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा. नाही शक्य तर व्हिडिओ कॉलची पण सुविधा आहे, तुम्ही घरी बसल्याही व्हिजिट करू शकता. व्हिजिट केला तर तुमच्या मनात शंका असेल की मॅडम व्हिजिट केलं म्हणजे जरुरी आहे का घेणं? बिलकुल नाही. तुम्ही घेणं न घेणं सेकंड थिंग आहे मंडळी. एकदा तुम्ही व्हिजिट करा, नक्की तुम्हाला सगळे कलेक्शन खूप आवडतील. आशा करते हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सर्वात मेन म्हणजे कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशा सुंदरशा व्हिडिओ सोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.